मुख्यमंत्रीपदाच्या नावासाठी समाज माध्यमांकडून मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची चर्चा, मात्र समाज माध्यमांकडून होणारी चर्चा निरर्थक, मोहोळ यांनी लावला चर्चांना पूर्णविराम. पालघरचे खासदार हेमंत सावरा यांनी घेतली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट. पालघरमधल्या वाहतूक कोंडी तसंच महामार्ग विकासासंदर्भात केली चर्चा. सत्ता स्थापनेपूर्वी मंत्रालयात लगबग, मंत्रालयातील मंत्र्यांच्या दालनातील सामानाचं शिफ्टिंग सुरू. मंत्रिमंडळ अस्तित्वात येणार असल्यानं सगळं काम सुरू. मावळचे अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके मंत्रिपदासाठी इच्छुक. कोणत्याही मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली तरी जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीन, शेळके यांची प्रतिक्रिया. मागच्या वेळेस मंत्रिपदासाठी थांबलो, यावेळी तरी एकनाथ शिंदे मंत्रिपदासाठी माझा विचार करतील, भरत गोगावले यांच्याकडून विश्वास व्यक्त. भाजपा आमदार बबन लोणीकर यांनी बोलून दाखवली मंत्री होण्याची इच्छा. राजकारणात सर्वात ज्येष्ठ असल्यानं मंत्रिपदाची संधी मिळावी, लोणीकर यांची पक्षश्रेष्ठींना विनंती. खासदार नारायण राणे यांनी घेतली फडणवीस यांची भेट. राज्यातील निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर घेतली भेट. वक्फ बोर्डाला निधी देण्याबाबत नवीन सरकार येताच चौकशी करणार, फडणवीस यांची पोस्टच्या माध्यमातून माहिती. वक्फ बोर्डाला संविधानात स्थान नाही, याच्यावर भाजप ठाम राहणार, अशा आशयाची भाजपच्या अधिकृत हँडलवर पोस्ट. बोर्डाला निधी देण्याचा निर्णय अधिकाऱ्यांनी परस्पर घेतला असल्याचा केला उल्लेख. महाराष्ट्रातल्या तब्बल 22 उमेदवारांकडून ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज. ईव्हीएममध्ये गडबड असल्याचा पराभूत आमदारांकडून संशय व्यक्त.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.